नमस्कार, श्रद्धा भक्ती आणि देवांची माहिती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आज आपण पाहूया ज्येष्ठ अमावस्याबद्दल. उद्या म्हणजेच पाच जुलैला ज्येष्ठ अमावस्या आहे. खरं तर आजपासूनच म्हणजे चार जुलै संध्या सायंकाळी चार वाजल्यापासून अमावस्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावस्याचे एक विशेष असे महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात अमावस्या पौर्णिमा ही येतच असते आणि ज्या त्या अमावस्येचे पौर्णिमेचे विशेष असे वेगवेगळे महत्त्व असते, परंतु ज्येष्ठ अमावस्याचे काही वेगळेच महत्त्व आहे हे आपण जाणून घेऊया. ज्येष्ठ अमावस्या हा हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात शक्यतो मे, जून किंवा जुलै या महिन्यांमध्येच दिसून येतो. त्यातली एक ही अमावस्या आहे. या दिवशी चंद्र दिसत नाही, आकाश काळे असते. हिंदू धर्मात अमावस्या दिनाचे विशेष महत्त्व असते आणि विविध धार्मिक कार्ये, पूजा, अनुष्ठान आणि श्रद्धा पालन करण्यासाठी हा दिवस अतिशय उपयुक्त मानला जातो. तर ज्येष्ठ अमावस्येचे काही विशेष आहे. यामध्ये पितृतर्पण, स्नान आणि दान, पूजा आणि उपवास, विशेष अनुष्ठान हे या महिन्यामध्ये केले जाते. ज्या घरांमध्ये सुख शांती नांदत नाही, पैसा टिकून राहत नाही, अन्नधान्याची कमी भासते आणि सतत वाद होतात, या दिवशी काही गोष्टी आपण कराव्यात म्हणजे सुख शांती नांदेल आणि पैसा येण्यास मदत होईल. तर सर्वात पहिले म्हणजे पितृतर्पण. पितृतर्पण म्हणजेच आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती देण्यासाठी केलेली पूजा. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण करण्याची परंपरा आहे. त्यामुळे आपल्यावर पितरांची कृपा लाभते आणि घरात सुख शांती नांदते. दुसरे म्हणजे स्नान आणि दान. ज्येष्ठ अमावस्येला गंगा किंवा अन्य पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापक्षय होतो असे मानले जाते. तसेच या दिवशी दानधर्म करणे देखील शुभ मानले जाते. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा इतर ज्या गोष्टी असेल ज्या आपल्याप्रमाणे कुवतीप्रमाणे आपण दान करू शकता, आपल्याला पुण्य नक्कीच प्राप्त होईल. तिसरी गोष्ट म्हणजे पूजा आणि उपवास. काही भक्त या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करतात आणि उपवास देखील करतात. उपवास केल्याने शारीरिक आणि मानसिक शुद्धता मिळते असा आपल्या सर्वांचा विश्वास आहे. काही जण विशेष असे अनुष्ठान देखील ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करतात, जेणेकरून त्यांच्या जीवनातील अडचणी, संकटे दूर होतात. विशेषतः कुटुंबातील कलश, आर्थिक तंगी आणि आरोग्याच्या समस्यांवर विशेष असे अनुष्ठान या दिवशी केले जाते. तर आपण सर्वांनी हे नक्कीच करायला हवे. आता आपण जाणून घेऊ ज्येष्ठ अमावस्येच्या तिथीबद्दल. तर यंदा पाच जून रोजी ज्येष्ठ अमावस्या आहे. या तिथीला काही नियम पाळणे गरजेचे आहे.
अस्थिर मनाला शांत करण्याचा पर्याय म्हणजेच देवपूजा, नामस्मरण. ज्येष्ठ अमावस्या दिनिमित्त अनेक उपाय सांगितले जातात. त्यातील एक म्हणजे शंकर आणि विष्णू लक्ष्मीची पूजा. अमावस्या आणि पौर्णिमा या दोघी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहेत. म्हणून घरात अलक्ष्मी येऊ नये आणि लक्ष्मीचा वास व्हावा म्हणून ज्येष्ठ अमावस्येला देवी लक्ष्मी, विष्णू आणि शंकराची पूजा करावी. या या वर्षी ज्येष्ठ अमावस्येला शनी शशयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग असे जुळून आलेले आहेत. तसं जर पाहता हे दोन्ही योग अतिशय शुभ आहेत. त्यामुळे या मुहूर्तावर केलेल्या कामांना यश मिळेल. त्यामुळे कुठल्याही कामाची जर नवीन सुरुवात करणार असाल तर उद्याची ज्येष्ठ अमावस्या आपल्यासाठी अतिशय शुभ अशी मानली जाणारी आहे. अमावस्या हे नकारात्मक शक्तींना देखील प्राधान्य देते. त्यामुळे निर्जन अशा ठिकाणी जाणे टाळा. जेथे मांसाहार, मद्यपान यांचे सेवन केले जाते त्या ठिकाणी देखील जाणे टाळा आणि स्वतः देखील मद्यपान आणि मांसाहार टाळा. अधिक माहिती जर हवी असेल तर आपण मला कमेंट करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका.